उदगीर हे एक उदयगिरी बाबाची पावन नगरी आहे आणि म्हणून तिथे आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. मी स्वतः राज्याचा मंत्री असून सकाळी 8 वाजल्यापासून ते आता 7 वाजतायत, मी स्वतः प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही भेटी देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून जे नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे, जे विकसित भारत करायचं 2047ला, त्यांना साथ देण्यासाठी सर्व जनता त्या ठिकाणची सज्ज आहे. आणि म्हणून त्यांचं जे स्वप्न आहे की आपकी बार 400 पार, त्या 400 मध्ये लातूरचा उमेदवार सुधाकर शृंगारे साहेब प्रचंड बहुमताने निवडून येतील, आम्ही निवडून आणणार असा विश्वास सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि सर्व जनतेला मी आपल्या चॅनलच्या मार्फत विनंती करतो की राज्याचा मंत्री म्हणून की या महायुतीचा उमेदवार अतिशय सज्जन, अतिशय खासदारकीचा गर्व नसलेला उमेदवार असल्यामुळं परत त्यांना चांगला उमेदवार म्हणून परत एकदा भारतीय जनता पार्टीने महायुतीने त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून त्यांना प्रचंड मताने 7 मेला त्याला त्यांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशीही विनंती या ठिकाणी मी करतो.